हरिओम. जलनेती शुद्धिक्रिया केल्यानंतर आपल्या नाकामध्ये, सायनसेसमध्ये, डोळ्यामध्ये आणि कानामध्ये आपल्याला पाणी गेल्यासारखं वाटतं. मग हे सायनसमधलं जे अतिरिक्त पाणी गेलं आहे ते पाणी कसं काढायचं याची काही स्टेप्स, तीन स्टेप्स आहेत, त्या स्टेप्स आपण शिकूयात, एकदा बघून घ्या. आणि या तिन्ही स्टेप जलनेती शुद्धिक्रिया झाल्यानंतर आपल्याला रिपीट करायचे आहेत. प्रत्येक स्टेप दहा दहा वेळेस आपण करणार आहोत. यासाठी उठून उभं राहायचं आहे. जसं आपण ताडासनामध्ये पायामध्ये अडीच ते तीन फुटांचं अंतर घेतो तसं पायामध्ये तीन फुटांचं अंतर घ्या. हात कमरेवरती ठेवा. नंतर अर्धचक्रासनमध्ये मागे बेंड व्हायचं आहे आणि दहा सेकंद मनातले मनात काउंट करायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. नंतर सेंटर पोझिशनला या. कमरेतून थोडंसं पुढे झुका या पद्धतीने आणि हळूच डोकं वर करा, हनवटी समोर. पहा, माझी हनवटी समोर आहे, चेहरा समोर आहे. या स्थितीमध्ये कपालभातीचे दहा स्ट्रोक्स म्हणजे पॅसिव्ह एक्झलेशन आपल्याला करायचं आहे. फोर्सफुल एक्झलेशन आणि पॅसिव्ह इनहेलेशन, फोर्सफुल एक्झलेशन आणि पॅसिव्ह इनहेलेशन. ओके, म्हणजे जोराने श्वास सोडायचा आहे दहा वेळेस या पद्धतीने. दहा. सेंटर पोझिशनला या. नंतर डावीकडे बेंड व्हा. ज्या बाजूला बेंड झाला आहे त्याची खालची नाकपुडी बंद करा. डावीकडे मी बेंड आहे, माझी डावी नाकपुडी मी बंद करतोय आणि उजव्या नाकपुडीने दहा वेळेस कपालभातीचे स्ट्रोक्स द्या या पद्धतीने. चेहऱ्याची स्थिती बघा, शरीराची स्थिती बघा. दहा कपालभातीचे स्ट्रोक्स. डावीकडे मी बेंड आहे, डावी नाकपुडी माझी बंद आहे. दहा स्ट्रोक्स. दहा स्ट्रोक झाल्यावरती हात खाली, शरीर सरळ. पुन्हा उजवीकडे बेंड व्हा. उजवीकडे बेंड झाल्यावर खालची नाकपुडी उजवी बंद करा. डाव्या नाकपुडीने दहा वेळेस कपालभातीचे स्ट्रोक्स. झाल्यानंतर सेंटर. या तिन्ही स्टेप पुन्हा एकदा रिपीट करायच्या आहेत. अशा दोन वेळेस पाणी काढण्याची आवर्तनं पूर्ण करायची आहेत. पुन्हा मी रिपीट करतो. पायामध्ये तीन फुटाचं अंतर, हात कमरेवरती, अर्धचक्रासनमध्ये मागे बेंड व्हायचं आहे. दहा सेकंद मनातली मनात काउंट करा. झाल्यानंतर पुढे बेंड व्हा, थोडंसंच बेंड, हनवटी समोर या पद्धतीने आणि दहा स्ट्रोक्स दोन्ही नाकपुड्यातून कपालभातीचे करायचे आहेत.
ते झाल्यानंतर सेंटर पोझिशन, डावीकडे बेंड, डावी नाकपुडी बंद करा, उजव्या नाकपुडीने दहा वेळेस कपालभातीचे स्ट्रोक्स झाल्यानंतर सरळ, उजवीकडे बेंड, डाव्या नाकपुडीने दहा वेळेस कपालभातीचे स्ट्रोक्स झाल्यानंतर सेंटर, पुन्हा वाटलं तर पुढे बेंड होऊन हनुवटी समोर करा, दहा स्ट्रोक्स कपालभाती करा. या पद्धतीने पूर्ण सायनसेस मधलं पाणी निघून जातं. मागं बेंड केल्यावर काय होतं, जे काही वरच्या भागात पाणी गेलंय ते खाली येतं. मग पुढे झुकून ज्यावेळेस आपण हनुवटी वरती करतो आणि कपालभाती करतो त्यावेळेस खाली आलेलं पाणी सगळं बाहेर जातं. डावीकडे बेंड केल्यावरती काय होतं, उजव्या भागात उजव्या सायनसमध्ये जे पाणी गेलंय ते खाली येतं, सेंटर पोझिशन मध्ये येतं आणि संपूर्ण पाणी निघून जातं. सेम उजवीकडे बेंड केल्यावरती जो डाव्या सायनस सायनसेस मध्ये कानामध्ये आणि डाव्या डोळ्यामध्ये पाणी गेले वरच्या भागात, ते पाणी पुन्हा सेंटरला येतं आणि या पद्धतीने कपालभातीने पाणी निघून जातं. अशी दोन आवर्तनं केली तर संपूर्ण सायनसेस मधलं पाणी निघून जातं. आणि जलनेती केल्यानंतर हा सायनस मार्ग जो आहे श्वसन नलिकेचा, हा वरचा मार्ग आहे, पूर्ण स्वच्छ होतो. नाकामधली अलर्जी असेल ती निघून जाते, थ्रोट आपला चांगला होतो, मन प्रसन्न होतं, डोळ्यांचं आरोग्य सुधारतं, कानांचं आरोग्य सुधारतं आणि चेहऱ्यावरती ओव्हरऑल तेज आपलं वाढायला सुरुवात होते. मग हे ही जी आतली प्रसन्नता आहे, इंद्रियांची जी प्रसन्नता आहे ती मनामध्ये सकारात्मकता, आनंद, उत्साह निर्माण करते. तर ही जलनेती क्रिया दर आठवड्याला आठवड्याला कमीत कमी एकदा करायची आहे. करून बघा, करके देखो. हरिओम. Thank you.